शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आजपासून पुढील तीन दिवस महाराष्ट्रातील पावसात मोठ्या प्रमाणात वाढ होऊन राज्यातील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे, अशी माहिती नुकतीच हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया आज, उद्या आणि परवा पुढील तीन दिवस राज्यातील कोणत्या भागांमध्ये जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुन्हा एकदा झालेला पाहायला मिळणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आज, उद्या आणि परवा उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि इतरही परिसरांमध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या परिसरामध्ये आज रात्री आणि उद्यापासून पुढील दोन दिवस मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये आज, उद्या आणि परवा तीन दिवस मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळू शकते. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूरच्या परिसरामध्ये आज उद्या पावसाचा जोर काहीसा जास्त राहील. मात्र अहमदनगरच्या परिसरामध्ये आजच्या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. तसेच पुढील अठ्ठेचाळीस तासांमध्ये अहमदनगरमध्ये देखील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री पावसाला सुरुवात होईल. तसेच उद्या आणि परवा संपूर्ण मराठवाड्यात देखील पावसाचा जोर वाढेल. मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला एकंदरीत सर्वच भागांमध्ये महाराष्ट्रात झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.